हा व्हिडिओ आहे अंकली या मिरज तालुक्यातील गावाच्या चौकामधला. या ठिकाणी असणं सांगलीकडे येताना जो डिवायडर आहे, या डिवायडरची रुंदी सुमारे 4 फूट आहे. याच्यामध्ये अनेक गाड्या आत्तापर्यंत घुसलेल्या आहेत. आता ही गाडी इको कंपनीची घुसलेली आहे बघा. या गाडीला घुसण्या अगोदरच एक मारुती गाडी घुसली होती, तिला काढली लोकांनी आणि एक तासाच्या फरकानं परत ही गाडी घुसलेली आहे. याचं कारण काय, तर या डिवायडरला लागूनच एक मोठा खड्डा आहे आणि हा खड्डा वाचवण्याच्या नादात लोकांना हा डिवायडर दिसत नाही आहे. त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं ब्लिंकर वगैरे काही नसल्यामुळं ही गाडी घुसलेली आहे. अनेकांचे प्राण वाचलेले आहेत, पण PWDला काही जाग येत नाही. माझं तर असं मत आहे की कोणत्या जनतेचा मृत्यू होण्यापेक्षा PWDच्या अधिकाऱ्याची गाडी याच्यामध्ये घुसावी आणि त्यांचा एखादा किंवा हातपाय मोडावेत, त्याशिवाय त्यांना अक्कल नावाची चीज काय येईल असं वाटत नाही. तुम्ही नजरेनं बघताय की या लोकांची दयनीय अवस्था बघा. याच्यामध्ये आत्तापर्यंत 15 ते 20 गाड्या घुसल्यात असं तिथले स्थानिक बोलतात. मग हे कधी बदलणार? आपल्याला वेळ मिळेल का? याच अपेक्षेनं बोलतोय. धन्यवाद.